आली. काय आणलं पप्पा? पप्पाच्या हातात काय? आज संक्रांतीचं मम्मीला काय गिफ्ट देते तुम्ही? चला
जा.
आतमध्ये तर चला.
बुट आहे माझ्या पायात.
पप्पाने बघतो संक्रांतीचं काय गिफ्ट आणलं.
हे वा.
काय खोलून तू बघ, पुढून पुढं हो ना, जवळ या. बाप्पा.
आहे का तुझी? मी म्हणलं नाही काय.
वाव, छान आहे, मस्त आणलं.
गिफ्ट.
घालते मी आता कानात.
मी येऊ का जाऊन? दे मला पाणी आण.
मला पतंग आणायची.
दादूला विचार काय आणायचं त्याला, बघ काय आणायचं.
मी आणतो. मला पतंग आणायची. चला पप्पा. संक्रांतीचं गिफ्ट कसं वाटलं तुला?
एकदम छान. माझा अवतार चांगला आहे.
घालून बघ ना बाबा, घाल.
लय जड आहे.
टाक ना. जड आहे.
फिरक्याचंच वजन असेल. छान आहे. भारी पिशवी पण मस्त दिली हाय ना, पिशवी छान दिली तिने.
कुपन दिले.
कुपन आहे आपलं नाही का, लकी ड्रॉ आहे.
हा का? त्यांना माहिती ना आमचं कधीच लागत नाही.
उद्या आहे ना पप्पा? उद्या आहे ना?
तू जाऊन सांग आता म्हणून आमचं कधीच लागत नाही काय व्हायला.
उद्या आहे ना लकी ड्रॉ पप्पा?
21.
21ला आहे.
पप्पा चला मग लावून द्या. आपण जाऊ पतंग आणू बाप्पा, संक्रांतीला पतंग.
दे तुला यायचं आहे का?
नाही यायचं तुझं.
हा यायचं. एवढं मम्मीचा व्हिडिओ घेते ना.
चल मग लवकर. चला पप्पा, आपण जाऊ.
सोनं ते सोनंच असतं, नकली ते नकलीच असतं, आहे की नाही?
बस तुम्ही फिरकी.
बस इकडून घाला पण.
आले शेवटी पप्पा.
त्या लय.
गजरा पण आणले आज पप्पाने मम्मीला 90 रुपयाचा. आणखी जातो दाखव का जरा फ्रीजमध्ये. पप्पा
अरे आता आवरले आवरले घाल ना, आवरले घाल.
घाल ना. हे बघा, हा गाजर आणलाय
अरे घाल.
मम्मी.
नाक्षी कर तुझं जा.
बसला का बघू.
बस दिलं.
छान दिसतं. चमकते एकदम मम्मी, लय चमकत येते.
आता आवरल्यावर दाखवते.
मम्मी, किती चमकत येते.
तुमच्या दादांनी हे जे गिफ्ट घेतलेलं होतं ना, तर ह्या गिफ्ट घेण्यामागं सुद्धा खूप अशी मोठी कहाणी, स्टोरी आहे. तर ती एखाद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला शेअर करेन आणि काय घ्यायला गेलतो आणि काय घेऊन आलो ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर आता आपला हा जो ब्लॉग आहे ना आजचा, तर हा संक्रांती स्पेशल ब्लॉग आहे. आणि ह्या दिवशीसुद्धा मी ना आता सगळी सकाळी सडा रांगोळी वगैरे सगळं काही गोष्टी केल्या, पण ब्लॉगमध्ये त्या शेअर केल्या नाही. तर आहे ना आता ही मी माझी चालू आहे कटाची आमटी करायची, मसाला वगैरे सगळा काढला आणि ते पण मी काही जास्त शेअर केलेलं नाही आहे. आणि होतं कसं माहिती आहे का, वेळ खूप कमी असतो, आपल्याला आवरायचं असतं, पुन्हा मुलांचं आवरायचं असतं आणि स्वयंपाक करायची घाई असते आणि मग त्यामुळे व्हिडिओ शूट करणं झालं नाही. आणि आपल्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये पण मी ना ही जी कटाची आमटी, पुरणपोळ्याचं खूप सारी रेसिपी वगैरे शेअर केलेली आहे. तर म्हटलं जाऊ द्या, ते ह्यावेळेस नाही शेअर करत आणि फक्त आमटीची रेसिपी आहे ती दाखवते, कारण मला कटाची आमटी खूप आवडते आणि माझ्या हातची तर खूप छान आमच्या घरात सगळ्यांना आवडते. तर म्हटलं चला ती बनवत होते, तर म्हटलं दीदीला 5 मिनटं घे व्हिडिओ. तर मस्त छान असा मसाला वगैरे टाकला, चांगला तेलामध्ये परतून घेतला आणि येळवणी वगैरे टाकून छान अशी मस्त आमटी केली. आणि मसाला तर नव्हता माझ्याकडे राहिला, मी मटण मसालाच टाकला, तरी पण खूप छान टेस्टी आमटी लागते. आणि घरगुती मसाला असेल तर अजूनच त्याची चव आणि टेस्ट वेगळीच येत असते. तरी पण आमटी ती आमटीच असते, कोणता मसाला टाका खायला छानच लागते. तर आणि मग आज खणाचं म्हणजे पूजायचे असतात ना शक्यतो, आता माझे सासरे वारले त्यामुळं मी कसं स्वयंपाक वगैरे जास्त काही गोष्टी केल्याच नव्हत्या पुरणपोळ्याचा, पण म्हणलं नको, कारण सवासणीचा सण आहे, खणाला निवद दाखवायचं होतं. माझी सासून त्या वारलेल्या आहेत, त्या सवाशीन गेलेल्या आहेत ना, मग त्यांच्या पण खणाला मला निवद दाखवायचा होता. म्हटलं चला करूया, सगळे म्हटले, आई पण मला म्हटली तू कर म्हणे निवद, तर म्हटलं ठीक आहे. आणि मग त्यांचा पण खण घेतला, माझा पण खण घेतला, पूजले मी ते खण पण ओवसले. आणि त्यांना एकादस असायची राहायची ना, तर मग त्यांच्या खानाला साबुदाण्याचा निवद दाखवला आणि माझ्या खानाला मी पुरणाचा निवद दाखवला, पुरणपोळीचा. ते अशा पद्धतीने मी ह्या गोष्टी केल्या. मग एवढं सगळं करायचं म्हटलं खूप वेळ लागतो, त्यात आपल्याला ववसा तयार करायचा असतो, सगळ्याच गोष्टी आदल्या दिवशी. आता तुम्हाला तर माहीत आहे माझे क्लास वगैरे असतात आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं कसं वेळ भेटत नाही. पण आता थोडं स्वतःकडे लक्ष द्यायला लागलेले आहे मी, थोडं फिटनेसकडे पण, तर हळूहळू थोडं थोडं चेंज दिसत चालेल आणि ते सुद्धा मी तुम्हाला एखाद्या ब्लॉगमध्ये शेअर करेन. तर त्यामुळं काय होतं, सगळं वेळ आणि टायमिंग शेड्यूल सगळा बिझी झालेला आहे. तरी मी त्यातल्या त्यात जसा वेळ मिळेल तसा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते. फक्त व्हिडिओचा आपला वेळ टायमिंग फिक्स नाही आहे, तुम्हाला फक्त मग त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, की ज्यामुळे काय होईल, जेव्हा मी व्हिडिओ टाकला ना तेव्हा तुम्हाला तो व्हिडिओ येत जाईल. काय होतं, कारण मी आता सध्या कधी कधी दीदी आपली ट्रिपला गेली ना, तिचे पण vlog टाकलेला आहे, तर खूप अशी छान मस्त vlog आहे, भरपूर चांगल्या व्लॉगला चांगला रिस्पॉन्स आलेला आहे. आणि तर असाच सपोर्ट करत राहा, असेच vlog बघत राहा. आणि कसं आहे, दोघींचे पण असतात vlog, मी कधी तिचे करते कधी माझे शूट करते. ज्या गोष्टी काही चांगल्या चांगल्या शेअर करण्यासारख्या मेमरी आहे की आपल्या ध्यानात राहावं म्हणून त्या गोष्टी मी तुम्हाला ब्लॉगमध्ये शेअर करत राहते, की एक आपली आठवण म्हणून राहील. आणि आता इथून पुढे आता मी चालले आहे पूजा व्यवसायाला, सगळं ताट वगैरे केलं.
बोल ना. चला आता मी चालले आहे व्यवसायाला आणि रेडी,
घाई घाई खूप घाई घाई vlog शूट करते, कारण आहे ना खूप घाई झालेली आहे. आणि
आणि हे बघा रेडी झाली, किती भारी दिसते.
कशी कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा.
वाव मम्मी, खरंच खूप भारी दिसते.
आणि आता मी तुळशीला व्यवस्थे अगोदर, जायच्या अगोदर कसं आहे, अगोदर तुळशीला व्यवसायचं असतं.
चला.
निवद वगैरे सगळे ठेवले मी. आता पाणी आली, सगळी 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 एकदमच घाई आमची आली, अशी एक गोष्ट नाही. आणि हा जो तुळशीचा खण आहे ना, हा तुळशीला ठेवते. आणि घरात सुद्धा सगळं तयारी केलेली आहे. आले दाखवीन मला, आता घाई खूप झाली. चला तर आता जाऊ मंदिरात वसायला आणि तिथे गेलो दाखव. आणि तुळशीला वगैरे ववसल्याच्या नंतर म्हटलं चला आता खूप घाई झाली आहे पटकन. आणि आज नेमकं 3चा पुढं मुहूर्त होता ववसायला जायचा, तर त्यामुळे सकाळपर्यंत म्हणजे सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतलं तरी बऱ्यापैकी काम राहिलं होतं, कारण पूर्णाचा स्वयंपाक मला तसं लई हळूहळू होत असतो. आणि मी कसं थोडं केलं का थोडं बसणं हे असं चालूच असतं, कारण एक दिवस तेवढा रिलॅक्सचा असतो माझ्यासाठी. आणि मग माझ्या मैत्रिणी वगैरे आम्ही म्हणजे चाललो होतो. तर हे बघा असं आपला आजूबाजूचा एरिया वगैरे आहे आणि सगळ्या मैत्रिणी वगैरे आजूबाजूच्या सगळं चाललो होतं. आम्ही आलो होतो इथं मंदिरामध्ये, राम मंदिरात. आणि भरपूर ब्लॉगमध्ये तुम्ही राम मंदिरसुद्धा बघितलेलं आहे. आणि इथं व्यवसायाला वगैरे कशाला वटपौर्णिमेच्यासाठी आम्ही येत असतो आणि काही कार्यक्रम वगैरे असले तरी येत असतो इथं. आणि ह्या ब्लॉगमध्ये पण मी तुम्हाला भरपूर वेळा शेअर केलेला आहे. आणि खूप आवाज असतो बाहेर ना, त्याच्यामुळे मी वरून व्हॉइस ओव्हर देत आहे, कारण म्हटलं नको, कारण मग काय होतं कोण काय बोलतं कोण काय बोलतं काहीच मेळ लागत नाही, त्यामुळे आणि आपल्याकडं माईक वगैरे पण काही नाही. आणि इतकी गर्दी झाली ना, कारण एकच मुहूर्त होता, तेवढ्या मुहूर्तामध्ये सगळ्या बायका एकदमच जमलेल्या असल्यामुळं खूप गर्दी होती. नाही बघा रामाची मूर्ती आपली इथं मंदिरातल्या मूर्ती वगैरे आहे, मस्त छान दर्शन वगैरे झालेलं आहे. नंबर लावून सगळं व्यवस्थित असं सगळ्यांनी देवांना ववसलं वगैरे आणि छान असं नाही का म्हणजे असं व्यवस्थित दर्शन पण झालं आणि व्यवस्था पण आलं, कारण काही गोंधळ वगैरे काहीच झालं नाही. मग इथून जाऊन मग घरी मला घरचे देव वगैरे ववसायचं आहे. अगोदर मी राम इथं मंदिरात येऊन ववसत असते, फक्त खणं वगैरे पूजून आलेले आहेत आणि काही खण घेऊन आले तुळशीला एक, तर असं आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा आणि vlog कंटिन्यू पूर्ण बघत राहा. आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा व्हिडिओला आणि सपोर्ट पण करा चॅनलला.
आणि एवढ्या गर्दीमध्ये आमचं बघा काय चालू आहे, तर फोटो काढायचं काम, दीदीचं तिकडे व्हिडिओ काढायचं काम चालू आहे ना, असं कोणाचं असं. मी आजचा सण म्हणलं ना संक्रांत, सगळा बायकांचा सण आणि फोटो काढणार नाही असं कधी होणारच नाही. सगळ्यांचं जिकडे तिकडे तेच चालू होतं, फोटो काढणे. आणि एक थोडंसं आवरलेलं वगैरे असतं ना तर छान पण वाटतं असं थोडंसं फोटो वगैरे काढावा. आणि ना दीदीनं मला इतकी मदत केली, कारण माझा क्लास राहतो ते ह्या गोष्टीमुळे ना खरंच आवरायला खूप वेळ लागतो. आणि ही गोष्ट खरी आहे, कारण आपण जर एक कोणती काम सगळे कामं एका वेळेस नाही होऊ शकत ना. तर मुली खरंच खूप खूप आपल्या आईला वगैरे मदत करतात. बघा तुम्ही कुठं जा अशा नाही म्हणणार नाही, कामाला अडून पडणार नाही. तशी माझी आपली दीदी आहे, ती काय करत असते माहिती आहे का, मी एक करायला लागली ना आणि मग काम ती करत असते, हँडल करत असते भरपूर गोष्टी. आता इथं बघा माझं घरी मला इतकी कामात मदत केली आणि इथे येऊन व्हिडिओ घेणार. आणि कारण आपल्याकडं काय असं एवढं आपण प्रोफेशनल नाही आहे का, आपल्याकडं दुसऱ्या काही गोष्टी आहे, पण व्हिडिओ शूट करणार, मम्मी तू असं कर, मम्मी तू तसं कर, सगळ्या गोष्टी मला आता जशी ती मोठी होती ना तर सगळ्या गोष्टी मला व्यवस्थित सांगती, फोटो घेती, व्हिडिओ घेती, सगळं सगळं म्हणजे नाही का सगळ्याच गोष्टी. आणि व्हिडिओ पण कधी कधी मदत करते बनवायला, म्हणजे भरपूर काही आता ती शिकायला लागलेली आहे, भरपूर गोष्टी तिची मदत होत आहे. आता ती 12वीला आहे ह्या वर्षी दीदी आपली, आणि एवढे 2 महिने तिचे पेपर वगैरे झाले ना मग रिलॅक्स राहील, मग काही टेन्शन नाही. मग नंतर CETचा अभ्यासक्रम वगैरे राहील, तिचा अभ्यास वगैरे सगळा करून घेते आणि मग माझ्या कामातसुद्धा मदत करते. आणि माझं असं आहे, तू तुझ्या पद्धतीने तुझं तू करत राहा, कारण सतत अभ्यास पण करणार नाही ना मुलं. कसं होतं सारखं अभ्यास अभ्यास म्हटलं का मुलांना मन लागत नाही आणि ते करू वाटत नाही, असं पण होतं. कारण तिच्या बाबतीत असंच होत असतं. आणि मग ती थोडंसं अभ्यास करेन, थोडंसं घरातल्या कामात मदत करेन. तर बघा आता आहे ना इथं मी काय झालं तर अगोदर आहे ना पूजा वगैरे केली, पण खूप गर्दी होती, मग मला छान असे व्हिडिओज काढता आला नाही. मग दीदीला मला म्हणती मम्मी तू आहे ना आता काय कर, पुन्हा डबल इथं बस आणि पुन्हा एक व्हिडिओ घे, मी तुझा व्हिडिओ घेते इथं.
मम्मी
घरी गेल्यावर सगळ्यांनी केस विंचल रे.
वांग. मम्मी लवकर.
ते गोल राऊंड मारला त्यांनी आखा. बघा ना.
आणि मग आम्ही सगळ्यांनी वसलं वगैरे, सगळं नाव वगैरे घेतलं. मला जादा नाव पण येत नाही घेता बरं. आणि मग सगळं व्यवस्थित झालं आणि मग घरी निघालो आणि म्हटलं चला आता. आणि मग दीदीने पुन्हा इथं पण व्हिडिओ घेतला थोडासा, तर कसं वाटते ते पण सांगा. आणि शॉर्ट ब्लॉग पण मी टाकलेला आहे, तर नक्की जाऊन बघा.
आता इथं घरी व्यवस्थित थोडं हे तिकडे घे बाळा सोफा.
आजीचे फोटो घे तिकडे पलीकडे.
अय्यो अय्यो.
फोन मध्ये फोटो काढ, आजीचा फोटो काढावा लागणार तुला. फोन आण बरं. पप्पाला म्हणा फोन द्यायला.
दूधच नाही आणलं.
जाऊन द्या.
मी गाडी घेऊन चल.
अरे पप्पाला भारी दिसू राहिले.
पप्पाला मी आहेच भारी, मैं हूँ ही भारी.
त्यांची नाही जास्त नाही.
आहे बाबा आशीर्वाद द्यायला लागले.
घेऊन द्या.
आशीर्वाद द्यायची प्रॅक्टिस करायची बाप्पा.
चला गेला.
चाईश.
आज चांगली दिसते कधी.
हा, अशी छान दिसती.
घ्या.
ते गुळ घे.
भैया नाही लई असं म्हणणार का नाही?
चला गेला, चला गेला.
चल पुढे गेलो.
थांबा. फेक.
लई भारी.
इकडून उडव.